Ajit Pawar गटाचे आमदार जयंत पाटलांना भेटल्याची चर्चा होती, त्यावर आता अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरींनी स्पष्टीकरण दिलं. झिरवाळ आणि जयंत पाटलांची भेट ही योगायोगानं झाली, आमचा एकही आमदार शरद पवारांच्या पक्षात जाणार नाही, आमदार फुटणार असे दावे करणारे अज्ञानी असल्याचं मिटकरींनी आता म्हटलंय. तर Ajit Pawar गटाचे आमदार जयंत पाटलांना भेटल्याची गेल्या काही दिवसांपासून चर्चा होती, त्यावर आता अमोल मिटकरींनी स्पष्टीकरण दिले. झिरवाळ आणि जयंत पाटलांची भेट ही योगायोगानं झाली, आमचा एकही आमदार शरद पवारांच्या पक्षात जाणार नाही, आमदार फुटणार असे दावे करणारे अज्ञानी असल्याचं मिटकरींनी आता म्हटलं.
भेट जशी देवेंद्रजी आणि उद्धवजींची को इन्सिडेंटली भेट झाली, तशी नरहरी झिरवाळ साहेबांच्या दालनामध्ये Jayant Patil साहेब बसलेले असताना आणि जेवणाचा वेळ असताना हे आमदार साधारणपणे गेले होते. आणि साहजिक आहे, Jayant Patil साहेब या राज्याचे मोठे नेते आहेत, त्याच्यामुळं त्यांच्याशी भेटणं, त्यांच्याशी बोलणं याचा जर कोणी वेगळा अर्थ काढत असेल की अठरा ते वीस आमदार आमच्या संपर्कात आहेत, तर मला असं वाटते ते त्या व्यक्तीच्या व्यक्तीचं अज्ञान म्हटलं पाहिजे. कुठलाही आमदार कुठेही जाणार नाही, ते अजितदादासोबत खंबीर होते आणि खंबीर राहतील.
Zee twenty-four Taas.